नमस्कार श्रोते हो, आज मी तुम्हाला स्त्रियांच्या शरीरावरील अशा काही खुणांबद्दल सांगणार आहे ज्या की महिलांसाठी लकी सिद्ध होतात. तसे हिंदू धर्मात महिलांना घरची लक्ष्मी म्हटले जाते. अशा परिस्थितीत हिंदू कुटुंबात मुलगी जन्माला आली तर घरात लक्ष्मी आली असे लोक म्हणतात. याशिवाय एखादी मुलगी जेव्हा लग्न होऊन दुसऱ्या घरी जाते तेव्हासुद्धा लक्ष्मीच्या रूपाने ती जात असते. म्हणजेच स्त्रीच्या रूपाला देवीचे नाव दिले गेलेले आहे. सामुद्रिक शास्त्रामध्ये स्त्रीची काही वैशिष्ट्ये सांगण्यात आलेली आहेत. कोणती आहेत ती वैशिष्ट्ये, चला जाणून घेऊयात या खास व्हिडिओमध्ये. आता सर्वात पहिला प्रश्न हा येतो की सामुद्रिक शास्त्र म्हणजे काय? तर सामुद्रिक शास्त्र हा वैदिक परंपरेचाच एक भाग आहे. चेहरा वाचन आणि संपूर्ण शरीर विश्लेषणाचा अभ्यास या पुस्तकामध्ये केला गेलेला आहे. सामुद्रिक शास्त्र हा संस्कृत शब्द आहे ज्याचा मराठी अर्थ शरीराच्या वैशिष्ट्यांचे ज्ञान असा होतो. या जगात स्त्रीचे खूप मोठे योगदान आहे, कारण ती जीवनाचा मूलाधार आहे. ज्या घरात स्त्रीचा आदर केला जातो त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. अनेक स्त्रियांची नखे खूप छान असतात आणि सुंदरही असतात. गुलाबी रंगाची नखे असलेल्या मुलींचे आरोग्य आणि चारित्र्य दोन्हीही चांगले असते. पती आणि कुटुंब या दोघांच्या सुखदुःखाशी त्या समरस झालेल्या असतात. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असतो ती स्त्री खाण्याची खूप शौकीन असते, खाण्याची तिला आवड असते. त्या सर्व प्रकारच्या खाण्याचा आस्वाद घेत असतात. तसेच अशा स्त्रिया संपूर्ण कुटुंबाची सुद्धा काळजी घेतात. अशा स्त्रिया स्वयंपाकही खूप छान बनवतात, त्यामुळे त्यांचे कुटुंब त्यांच्यावर खुश असते. ज्या महिलांचे नाक लांब असते त्यांच्यामध्ये समस्या सोडवण्याची शांत पद्धतीने क्षमता असते. त्यांनी केलेला खर्च कधीच व्यर्थ जात नाही. ज्या महिलांच्या हाताची बोटे लांब असतात त्या खूप बुद्धिमान असतात असे म्हटले जाते. त्यांना वाचनाची आवड असते, लेखनाची सुद्धा खूप आवड असते. अशा स्त्रिया उधळपट्टी कधीच करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले तर ते पैसे दुप्पट करण्यासाठी शक्यतो सर्व प्रयत्न करतात. अशा स्त्रियांचे कुटुंब आणि त्यांचे पतीसुद्धा नेहमी त्यांच्यावर खुश असतात. ज्या महिलांचे पाय गुलाबी आणि पूर्ण विकसित असतात अशा मुली आपल्या पतीला खुश ठेवतात. सामुद्रिक शास्त्रामध्ये जो स्त्रियांच्या तळवे आहेत यामध्ये अनेक रहस्य आहेत. ज्या स्त्रियांच्या तळव्याला त्रिकोणी चिन्ह असते त्या खूप हुशार असतात. कोणतेही काम त्या मोठ्या युक्तीने करतात. तसेच ज्यांचे कपाळ उंच आहे त्यांनासुद्धा भाग्यवान मानले जाते. श्रोते हो, सामुद्रिक शास्त्रात अशा अनेक गोष्टींचे वर्णन करण्यात आले आहे. जसे शरीराच्या तिळांविषयी सुद्धा सामुद्रिक शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्या संदर्भातील व्हिडिओ आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये देखील बनवू, यामध्ये काही शंका नाही. तसेच अशाच माहितीशीर व्हिडिओसाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे. तर भेटूया लवकरच पुढील माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.